अकबर आणि बिरबल दोघं जंगलामध्ये शिकारीला चालले होते. शिकारीला चालल्यानंतर जंगलामध्ये एंट्री करण्याच्या अगोदर अकबर अशी तलवार काढतो. ती तलवार काढताना त्याच्या बोट कापतो. तो म्हणतो बापरे बोट कापलं. बिरबल म्हणतो बरं झालं. त्याला राग येतो, अरे हा बरं झालं म्हणतोय. तो म्हणतो ह्याला पहिलं कैद करून तिकडं टाका, मी एकटा जातो जंगलामध्ये, ह्याला तुरुंगात टाका म्हणे. पुन्हा तो म्हणतो बरं झालं. आणि मग राजाला राग आलेला असतो, पण राजा आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यानंतर त्या जंगलाच्या खूप आतमध्ये जातो शिकारीला, तिथं काहीतरी वाजल्याचा आवाज येतो. म्हणून राजा त्या दिशेने जातो. तर तिकडं बघतो काहीतरी एक यात्रा वगैरे चाललेली आणि काही आदिवासी लोक तिथं नाचत होते. आणि राजाला बघितल्यानंतर त्यांना खूप आनंद होतो आणि ते सगळे नाचत वाजत गाजत त्या राजाकडे येतात. राजाला वाटतं अरे वा, आपली जंगलामध्ये पण फॅन आहेत. तो आणखी मग ते त्याला उचलतात राजाला. राजा आणखी खुश की अरे वा, मला जंगलामध्ये एवढा मान सन्मान मिळतोय. राजाला घेऊन जातात. तिथं गेल्यानंतर त्यांची देवी असते मोठी, त्या देवीच्या पायाजवळ राजाला आडवा करतात आणि एक जण तलवार काढतो. आता राजाला तलवार टाकणार तेवढे ते ओरडतो, अरे अरे असा बळी देवीला चालणार नाही, ह्याचं बोट कापलेलं आहे. तो तिथून उठतो राजा आणि त्याच्या लक्षात येतो, अरे मगाशी बिरबल बरोबर बोलला होता, बरं झालं म्हणून, खरंच बरं झालं. अरे म्हणे पण मी त्याला उगीच आतमध्ये टाकलं तुरुंगात. बाहेर येतो तो म्हणतो मला पहिले बिरबलाकडे घेऊन जा. बिरबलाच्या तुरुंगाच्या येथे जातो आणि म्हणतो बिरबल अरे तू खरोखर बरोबर बोलला होतास, कसं काय असं बोलला होतास की बरं झालं म्हणून, पण मला एक कळत नाही यार, तुझं एक चुकलं, तू नंतर मी तुला म्हणलं तुरुंगात टाक, ही माझी चूक आहे, तरी तू म्हणतो ब-, बरं झालं, असं कसं काय? तो म्हटला महाराज जर समजा तुम्ही मला तुरुंगात टाकलं नसतं आणि तुमच्या सोबत नेलं असतं, त्या लोकांनी तुम्हाला सोडून दिलं असतं, मला बळी दिलं असतं. आयुष्यातली आयुष्यातली प्रत्येक घटना आयुष्यातली प्रत्येक घटना ही आपल्या चांगल्यासाठी झालेली असते, भल्यासाठी झालेली असते, एवढं लक्षात ठेवायचं.